विवेक फिल्म्सची एक नवीन ही मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी फिल्म जी आहे तुम्ही बघितली, हा अनुभव कसा होता आपल्यासाठी?
हा अनुभव मला नव्याने देण्यात यशस्वी झालेला आहे, कारण मी नाटक 5-6 वेळा पाहिलं होतं आमच्या अख्ख्या कुटुंबाने. खूपच गमतीशीर नाटक होतं आणि ते सिनेमावर नाट्यरूपाने सादर करणं ही एक मोठी कसब होतं ते. आणि ते ह्यांनी परेश मोकाशींनी लीलया सांभाळलं आणि सगळ्या कलाकारांनी त्याला इतकी उत्तम साथ दिली आहे. हे प्रचंड योगायोग जे आहे ते इतके छान घडवून आणले, त्या योगायोगाचे परिणाम होणारे जे कॉमेडी घडते, सगळ्यांची कामं उत्कृष्ट आहेत. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी या सिनेमाचा आस्वाद जरूर घ्या. 2 तास मोकळेपणाने हसा आणि आनंद लुटा.
प्रेक्षकांना आपण नवीन वर्षानिमित्त काय सांगाल?
नवीन वर्षात हे नवीन नाटक, नवीन सिनेमा, म्हणजे सिनेमा नाटक काही म्हणा तुम्ही, नाट्यचित्रपट <laughs> किंवा चित्रनाट्यपट असं म्हणता येईल त्याला. या सिनेमाचा आस्वाद घ्या. तुमच्या वर्षाची सुरुवात उत्तम होईल. नवीन वर्ष सगळ्यांना बोंबिलवाडीमय जावो.